माणसाला मूलभूत अधिकार देणाऱ्या भारतीय संविधानाचा जागर फक्त हा जिल्ह्यापुरत्याच मर्यादित न राहता आता राज्यात व देशातही होताना दिसून येत आहे. भारतीय संविधान अमृत महोत्सव निमित्ताने भारतीय संविधानाचे मूल्य जोपासत घर घर में संविधान राबवणारी टीम आज आपल्यासोबत आहे. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. घराघरामध्ये संविधान राबवतात अशी सर्व टीम आज आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव घर घर संविधान अभियानाअंतर्गत आम्ही घेऊन आलेलो आहोत भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा.
समाजरत्न भव्य समाजरत्न पुरस्कार सोहळा 2025 याचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे.
Elite certification and innovative solution या अंतर्गत सुरू झालेली भारतीय संविधानाचा जागर हा आता फक्त जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता तो आता राज्यभर पसरणार आहे.
शाल आणि बाकीच्या पुरस्काराने एक फ्रेम शाल देऊन आपण महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असणारे विठ्ठल कांगणे सर जे आपल्या शैलीमधून या महाराष्ट्रामध्ये युवकांच्या मनामध्ये प्रबोधन करण्याचं काम करतात, असे कांगणे सर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
म्हणजेच भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा ही आता महाराष्ट्रभर जाणार आहे आणि ही परीक्षा सातवीपासून ते पदवीपर्यंत, पदवीपासून ते वयोवृद्ध म्हणजे अगदी खुला वर्ग, ही परीक्षा तीन गटांमध्ये विभागलेली आहे.
तसेच समाजरक्षक विलासदादा डोळसे,
पहिला गट हा सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, दुसरा गट हा 11वी ते पदवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि तिसरा गट हा खुला गट असणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक सहभागी होऊ शकतो आणि संविधानाची माहिती घेऊ शकतो.
बौद्ध उद्योजक, आंबेडकरी चळवळीचा ठाण्या वाघ, जालना जिल्ह्याचे आपले विलासदादा यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
संविधानाने आपल्याला काय दिलंय, जसं बाबासाहेब सांगून गेले की संविधान हे पुस्तक केवळ कायद्याच्या कलमांसाठी नाहीये, तर त्याच्यामध्ये आपल्या हक्कांची जाणीव आहे आणि हीच जाणीव घेऊन आम्ही तुमच्या शहरामध्ये येत आहोत ते भारतीय संविधान पोहोचवण्यासाठी.
मुकेशभाई निकाळजे मित्र मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. दादांनी स्टेजवरती यायचं आहे.
आणि ह्या स्पर्धेमध्ये जो नागरिक, जो विद्यार्थी सहभागी होणार आहे त्या सहभागी विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रमाणपत्र आणि मेडल आमच्या संस्थेच्या मार्फत मिळणार आहे. त्यासोबतच जो जिंकणार आहे त्याला प्रथम पारितोषिक हे 3 लाख रुपयांचं, द्वितीय पारितोषिक हे 2 लाख रुपये आणि तृतीय पारितोषिक 1 लाख रुपये असं 3 गटांमध्ये विभाजन करून मिळणार आहे.
ते 5 मिनिटांमध्ये कांगणे सरांचं फटाक्यांच्या आवाजामध्ये स्वागत होईल. सोबतच दादांचं सुद्धा स्वागत होईल.
तर वाट कसली बघताय? भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या संविधानाचा जागर हा घरोघरी पोहोचला पाहिजे आणि लोकशाहीचा सन्मान झाला पाहिजे, विचारांचा जागर झाला पाहिजे आणि माणसाला माणूस बनवून दिल्याचा हक्क याची जाणीव घेऊन भारतीय संविधान हे घराघरात पोहोचले पाहिजे.
तसेच महाराष्ट्रामध्ये या जालना जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीचा ठाण्या वाघ संदीप अण्णा खरात यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. तसेच जय भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरभाई निकाळजे यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
म्हणून मोठ्या संख्येने आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि संविधानाचा जागर करा. सहभागी होईल त्या प्रत्येक नागरिकाला घरपोच संविधानाची प्रत मिळणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांचा संदेश आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून घराघरात पोहोचवायचा आहे.
मित्रमंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच गोल्डमॅन समाजभूषण भाई दिलीप खरात यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मुकेशभाई निकाळजे मित्रमंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत. निकाळजे मित्रमंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाचे प्रणेते भगवान दादा कांबळे यांचं सुद्धा मुकेशभाई निकाळजे मित्रमंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच आमचे विशेष सहकार्य आम्हाला लाभलेले आमचे.